नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या RB Tech Marathi ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या ह्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याबद्दल सविस्तरित माहिती घेणार आहोत. हा हप्ता कधी येणार, पात्रता काय आहे, E-KYC आणि इतर आवश्यक प्रक्रिया कोणत्या आहेत, तुमच्या खात्यात पैसे जमा झाले की नाही हे कसं तपासायचं, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. म्हणून पूर्ण पहा आणि शेवटी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, PM Kisan 19वा हप्ता कधी जमा होणार? शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात आणि ही रक्कम 2,000च्या 3 हप्त्यामध्ये दिली जाते. 18 हप्ते आधीच जमा झाले आहेत आणि आता शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. 19वा हप्ता कधी जमा होणार? सरकारी सूत्रानुसार हा हप्ता 24 फेब्रुवारी 2025पर्यंत खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तरीही अंतिम तारीख अधिकृत घोषणा झाल्यानंतर स्पष्ट होईल. ह्या आधीच हप्त्याची तारीख पाहता हा हप्ता फेब्रुवारी अखेरीपर्यंत येईल असे मानले जात आहे. तारीख अधिकृत घोषणा झाल्यावरती लगेच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईल. मित्रांनो, 19वा हप्त्यासाठी पात्रता आणि अटी काय आहेत? शेतकरी मित्रांनो, हा हप्ता मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत. पात्रता तपासा. पहिला आहे, शेतकऱ्याच्या नाव PM किसान योजनेच्या लाभार्थी यादीत असणं आवश्यक आहे. दुसरं, E-KYC पूर्ण केलेले असणं गरजेचं आहे. तिसरं, बँक खाते आधार कार्डाशी लिंक असावे. चौथा आहे, 7/12 उतार्यावर तुमचे नाव असणे आवश्यक आहे. पाचवा आहे, कोणत्याही सरकारी नोकरीत नोकरी करणाऱ्या शेतकऱ्याच्या कुटुंब ह्या योजनेसाठी पात्र नाही. जर हे सर्व निकष पूर्ण करत असाल तर 19वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल. PM किसान योजनेसाठी E-KYC आणि खाते पडताळणी कशी करावी पहा. 19व्या हप्ता मिळवण्यासाठी E-KYC पूर्ण करणं आवश्यक आहे. E-KYC कशी कराल जाणून घ्या. पहिलं पहा, PM किसानच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. pmkisan.gov.in ह्या वेबसाईटवरती यायचं आहे. तिथं तुम्हाला दुसऱ्या नंबरवरती E-KYC या पर्यायावर क्लिक करा आणि आधार क्रमांक टाका आणि OTP टाकून पडताळणी करा. जर OTP मिळत नसेल तर CSC केंद्रावर जाऊन बायोमॅट्रिक KYC करून घ्या. जर E-KYC पूर्ण नसेल तर तुमचा हप्ता रोखला जाऊ शकतो.
तुम्हाला स्क्रीनवरती मी दावलेला आहे E-KYC कशी आणि कुठे करायचे. PM किसान योजनेचे लाभार्थी यादी कशी तपासायची? जर तुम्हाला खात्यात पैसे आले आहेत का हे पाहायचं असेल तर खालील स्टेप फॉलो करा. पहिलं, तुम्हाला PM किसानच्या वेबसाईटवर जायचं आहे, pmkisan.gov.in. ते तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस किंवा लाभार्थी स्थिती ह्या पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाका. गेट डाटावर क्लिक करा. ह्यामुळे तुम्हाला 19व्या हप्त्याची स्थिती समजेल, पैसे जमा झालेत की नाही. मित्रांनो, PM किसान योजनेचे पैसे मिळाले नाहीत, त्यावर समस्या आणि उपाय काय आहेत पाहूया. जर तुमच्या खात्यात आधीचा 18वा किंवा आता येणारा 19वा हप्ता जमा झाला नसेल तर कारण पुढीलप्रमाणे असू शकतात. पहिलं कारण आहे E-KYC पूर्ण झालेली नाही. दुसरं कारण आहे बँक खाते आधारशी लिंक नाही. तिसरं आहे सातबारा उतार्यात चुकीची माहिती आहे. चौथं आहे बँक खात्याच्या IFSC code बदललेला असेल. अशा ह्या चार प्रकारच्या जर समस्या असतील तर तुम्हाला PM किसान योजनेचा हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत. हे सॉल्युशन, ह्याच्यावरती उपाय काय आहेत? तर तुम्हाला पहिलं CSC केंद्रावर जाऊन E-KYC update करायचं आहे किंवा तुमच्या आधार कार्डाशी मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही घर बसल्या pmkisan.gov.in ह्या वेबसाईटवरूनच E-KYC करू शकता. दुसरं आहे बँकेत जाऊन खाते आधारशी लिंक आहे का हे तपासा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या बँक खात्याला आधार कार्ड हे लिंक असणं गरजेचं आहे, तरच आपणाला DBT अंतर्गत ह्या योजनेचा लाभ मिळतो. तर हे लिंक आहे का नाही हे तपासायचं आहे घर बसल्यास. तर त्या आपल्या चॅनलवरती अगोदरच व्हिडिओ बनवला आहे, तो शेवटी हा व्हिडिओ जाऊन पाहून झाल्यानंतर तो व्हिडिओ पहा आणि तुम्ही घर बसल्या तुमच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक आहे का हे चेक करा. तिसरं आहे तालुका कृषी कार्यालयात जाऊन माहिती तपासा. तुमच्या तालुका कृषी कार्यालयात जाऊन तुम्ही तुमच्या सातबाऱ्याची तो लँड सीडिंग आहे तो तपासा, तो बरोबर करून घ्या, तरच तो ऑप्शन येस होईल. चौथा आहे PM Kisan helpline नंबरवर संपर्क साधा, तुमची समस्या त्यांनी काय असेल ते सांगतील. तर ह्या हेल्पलाईन नंबर तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंट करा शेतकरी मित्रांनो, किंवा टेलिग्राम, इंस्टाग्राम ह्या पेजला येऊन तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला तिथे हे हेल्पलाईन नंबर मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं सूचना पहा. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025पर्यंत येण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे म्हणजे E-KYC पूर्ण करा ह्या तारखेच्या आत, बँक खाते अपडेट ठेवा ह्या तारखेच्या आत, पैसे आले की नाही हे वेळेवर तपासत राहा. शेतकरी मित्रांनो, ह्या तारखेपर्यंत वेट करा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त वाटला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. आमच्या RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.